योगेश गायकवाड यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. साक्री तालुक्यातील कावठे येथील योगेश गायकवाड यांच्यावर दिनांक चार रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या सुमारास शहरातील गोल्डी परिसराजवळ शुभम चव्हाण, रवींद्र सोळ, कुणाल सरक यांच्यासह दहा ते बारा जणांनी योगेश गायकवाड यांच्यावर प्राणघातक हल्ले केल्याच्या निषेधात सर्व पक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व कावठे येथील ग्रामस्थ महिलांनी शहरातून मोर्चा काढत तहसीलदार श्री साहेबराव सोनवणे व पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांना मागण्याचे निवेदन दिले. त्यात कावठे शिवारातील रहिवास परवाना असलेल्या जागेवर हॉटेल करून सदर हॉटेलमधील लॉजिंगमध्ये अल्पवयीन मुली आणल्या जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सदर अवैध व्यवसायाविषयी कोणतेही कलम नमूद करण्यात आलेले नाही, तसेच आरोपींची नावे वगळण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तरी सर्व संशयित आरोपींना अटक करून अवैध व्यवसायाबाबतचे कलम वाढवण्यात यावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
आमची हात जोडून विनंती आहे, साक्री तालुक्यामध्ये हा, एवढं सांगू, साक्री शहरामध्ये अवैध धंदे या पद्धतीने पहा, वाईट असं वाटतं जे प्रत्येक बऱ्याच गोष्टी दोन नंबरच्या गोष्टी आहेत साहेब, पण छोट्या गोष्टींना गळा दाबला जातो. आणि जे प्रमुख धंदे ज्याच्याने हे अवैध लॉजिंगचा धंदा झाला, त्याच्यामध्ये गांजाचा धंदा झाला, अवैध दारू विकली जाते साहेब, ज्याच्याने पिढ्यांच्या पिढ्या मरताय, तिथं तुमच्या कुठंच कारवाई राहत नाही साहेब. आणि त्या कारवाया झाल्या पाहिजे हे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. म्हणून साहेब तुम्ही तालुक्याचे बॉस आहेत, म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे साहेब की नक्कीच याच्यावर कठोर कारवाई पण झाली पाहिजे आणि या अवैध धंद्याच्या बाबतीत सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. हे.